श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला अक्षय कलश भरायचा आहे. तर अक्षय कलश हा कसा भरावा, अक्षय कलश कोणी कधी भरावा आणि अक्षय कलशाचे महत्त्व काय आहे आणि हा अक्षय कलश का भरला जातो, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून योग्य ती माहिती आपणापर्यंत पोहोचेल. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेचा दिवस म्हणजेच अक्षय तृतीया या नावाने ओळखला जातो. अक्षय तृतीयेचं महत्त्व सांगायचं झालं की या दिवशी आपण जे काही जप, तप, पूजापाठ, आराधना, उपवास, दानधर्म जे काही करत असतो तर त्याचे फळ जे आहे तर ते आपल्याला अक्षय असे प्राप्त होत असते. म्हणजेच ते कधीही क्षय न पावणारे, म्हणजे ते कधीही नष्ट होत नाही. मग तुम्ही या दिवशी ज्या काही गोष्टी करता, मग ते चांगले कर्म असो किंवा वाईट कर्म, त्याचा अक्षय असा आपल्याजवळ संचय होतो. म्हणून या दिवशी जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करावा. अक्षय तृतीया हा एक स्वयंभू मुहूर्त आहे, म्हणजेच संपूर्ण 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. आणि यामुळे या दिवशी आपल्याला कोणताही असा विशेष मुहूर्त पाहण्याची गरज नाही, कारण संपूर्ण दिवस हा शुभच असतो. हिंदूंसाठी हा अत्यंत पवित्र आणि शुभ दिवस असतो. भगवान श्रीकृष्णांनी मदन रत्न या ग्रंथात म्हटले आहे की या तिथीला देव आणि पितरांना उद्देशून जे काही तुम्ही कर्म केले जाते तर ते सर्व अक्षय राहते आणि कधीही नष्ट होत नाही. आता हा अक्षय कलश कोणी भरू शकते, तर पहा, हा अक्षय कलश कोणीही भरू शकते, म्हणजे स्त्री पुरुष दोघेही भरू शकतात. तर हा अक्षय कलश कधी भरायचा आहे, तर पहा, हा आपल्याला अक्षय कलश जो आहे तर तो अक्षय तृतीयेच्या दिवशी जितक्या लवकर सकाळी सकाळी भरता येईल तितक्या लवकर तुम्हाला हा अक्षय कलश अक्षय तृतीयेच्या दिवशी भरायचा आहे. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. जर शक्य झालं तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठा, तुमचे नित्यक्रम वगैरे आटोपून स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती म्हणजे मुख्य दरवाजाच्या समोरची साफसफाई करून घ्यायची आहे, सडा रांगोळी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन आपण जे काही सणवार असतात, काही विशिष्ट तिथी असतात, तर अशा दिवशी आपण आवर्जून हळदीचं लेपन हे केलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाची सुद्धा साफसफाई करायची आहे, म्हणजे जो आपले जे मुख्य दरवाजे आहेत तर ते सुद्धा आपल्याला ओल्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत आणि त्यावरती सुद्धा आपल्याला एक हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करते, म्हणून आपल्याला या दिवशी हळदीनेच स्वस्तिक काढायचे आहे. म्हणून आता पहा आपल्याला काय करायचं आहे, त्यानंतर तुळशी मातेजवळ सुद्धा आपल्याला सकाळी सकाळी एक तुपाचा दिवा, तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही तुपाचा दिवा लावा आणि नसेल शक्य तर तुम्ही तेलाचा जरी लावला तरी सुद्धा चालेल. तुळशीची सुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. तुळशीजवळ तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची देवपूजा आटोपून घ्यायची आहे. देवपूजा आटोपून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता हा अक्षय कलश आपण कशासाठी भरणार आहोत, तर हा अक्षय कलश आपल्याला धनप्राप्तीसाठी, lakshmi praptiसाठी भरायचा आहे. अक्षय कलशाची पूजा जर तुम्ही केली अक्षय तृतीयेच्या दिवशी तर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. त्यामुळे तुम्हाला अक्षय कलश हा धनप्राप्तीसाठी, lakshmi praptiसाठी भरायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा अक्षय कलश भरण्यासाठी तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुमच्या देवपूजेच्या बाजूला जर काही जागा असेल तर ती तुम्ही तुमच्या देवघराच्या बाजूलाच तुम्हाला हा अक्षय कलश भरायचा आहे. तर तिथली जागा जी आहे तर ती तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या जागेवरती तांदूळाने स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकावरती तुम्हाला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्यावरती एक पाट मांडायचा आहे किंवा तुमच्याकडे चौरंग असेल तर तो तुम्ही चौरंग सुद्धा मांडू शकता. आता देवपूजेच्या बाजूला जर तुमच्याकडे जागा नसेल तर तुम्ही हे अक्षय कलश कुठे भरू शकता, तर तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात, कोणत्याही रूममध्ये तुम्ही ईशान्य कोपऱ्यात हा अक्षय कलश भरू शकता किंवा उत्तरेकडच्या भिंतीला सुद्धा तुम्ही हा अक्षय कलश भरू शकता. कुठेही तुम्हाला जिथे शक्य होईल त्या ठिकाणी तुम्हाला हा अक्षय कलश भरायचा आहे आणि ज्या ठिकाणी भरणार आहात त्या ठिकाणची जागा आधी तुम्हाला प्रथम स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तांदूळाने स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. त्या स्वस्तिकची तुम्हाला स्वस्तिकवरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. आता पाट आणि चौरंग मांडल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यावरती तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरायचं आहे. लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे कॉटनचेच असावे याची काळजी घ्या. त्यानंतर तुम्हाला त्या कपड्यावरती सुद्धा अष्टदल कमळ काढायचं आहे. आता अष्टदल कमळ आहे तुम्हाला काढता येत असेल तर तुम्ही काढू शकता किंवा मग तुम्ही स्वस्तिक जरी काढलं तांदूळाचे तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला त्या स्वस्तिकवरती किंवा त्या अष्टदल कमळावरती सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, म्हणजे तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि तुम्हाला या तांब्याच्या तांब्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. कुंकवाने स्वस्तिक काढल्यानंतर ज्या स्वस्तिकच्या बाजूला दोन रेषा सुद्धा ओढायच्या आहेत, दोन लांब रेषा ओढायच्या आहेत. आता ह्या रेषा ओढताना सुद्धा तुम्हाला खालून वरती अशा पद्धतीने ह्या ओढायच्या आहेत, रेषा वरून खाली अशा पद्धतीने ओढायच्या नाहीत याची काळजी घ्या. खालून वरती म्हणजे चढत्या क्रमाने तुम्हाला ह्या रेषा ज्या आहेत दोन्ही बाजूला, इकडे दोन आणि या बाजूला दोन, स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन दोन रेषा ह्या ओढायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करून शक्य झालं तर तुम्ही तुपाचा दिवा प्रज्वलित करा, नसेल तर तुम्ही तेलाचा जरी दिवा प्रज्वलित केला तरी सुद्धा चालेल. आता हा दिवा तुम्हाला खाली जमिनीवरती ठेवायचा नाहीये, या दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. एक छोटी प्लेट घ्यायची आहे आणि त्यावरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवून मग तुम्हाला हा दिवा त्याच्यावरती ठेवून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. किंवा तुम्ही फुलाच्या पाकळ्या जरी ठेवला आणि त्यावरती तुम्ही हा दिवा ठेवला तरी सुद्धा चालेल.
आणि मगच तुम्हाला या दिव्या अग्नीच्या साक्षीने आपल्याला हा कलश भरायचा आहे. या दिव्याची सुद्धा तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा अक्षय कलश भरण्यासाठी घ्यायचा आहे. ह्या अक्षय कलश जो आपण तांब्या घेतलेला आहे तर त्यावरती आपल्याला अष्टदल जे कमळ काढलेलं आहे तर त्यावरती आपण ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे पहा, यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत ते पहा. आता ह्या वस्तूपैकी तुमच्याकडे ज्या वस्तू आहेत त्या वस्तू तुम्ही यामध्ये घातल्या तरी चालेल किंवा जर मी हा व्हिडिओ अगोदरच टाकत आहे त्यामुळे ह्या सर्व वस्तू जर तुम्हाला ह्या कलशामध्ये भरायच्या असतील तर तुम्ही अगोदरच खरेदी करून आणू शकता. यासाठी हा व्हिडिओ जरा अगोदर अपलोड करत आहे, त्यामुळे तुम्हाला ह्या सर्व वस्तू असणं अत्यंत गरजेचं सुद्धा आहे, कारण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी आपण हा कलश भरत आहोत. तर ह्या कलशामध्ये आपल्याला जे खडे मीठ असतं, आपल्या घरामध्ये आपण जे मीठ वापरतो, मोठं मीठ, खडे मीठ, फरशी पुसण्यासाठी सुद्धा आपण हे खडे मीठ टाकतो बघा, तर ते मीठ आपल्याला मुठभर घ्यायचं आहे आणि या कलशामध्ये टाकायचं आहे. खडे मीठ का घ्यायचं आहे, कारण मीठ हे माता लक्ष्मीला आकर्षित करत असतं आणि मीठ हे समुद्रातून उत्पन्न होतं आणि माता लक्ष्मीची उत्पत्ती सुद्धा ही समुद्रातून झालेली आहे. माता लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे, त्यामुळे आपल्याला हे खडे मीठ मुठभर जे आहे तर ते त्या कलशामध्ये सर्वप्रथम टाकायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे पहा, यानंतर तुम्हाला 21 नाणी घ्यायची आहेत. 21 नाणी, मग तुम्ही 1 रुपयाची नाणी घेऊ शकता, 2 रुपयाची घेऊ शकता, 5 रुपयाची घेऊ शकता किंवा तुम्ही 10 रुपयाची नाणी सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला 21 नाणी घ्यायची आहेत. त्यानंतरची पुढची वस्तू जी आहे तर ती आहेत लवंगा. आता तुम्हाला ह्या लवंगा ज्या आहेत तर त्या सुद्धा तुम्हाला 21 लवंगा घ्यायच्या आहेत. आता ह्या लवंगा ज्या आहेत तर त्या वापरलेल्या नसाव्यात, म्हणजे तुम्ही ह्या अगोदर कशा पूजेमध्ये किंवा कोणत्याही पूजेमध्ये जर ह्या लवंगा वापरल्या असतील तर त्या तुम्हाला लवंगा घ्यायच्या नाहीत आणि ह्या लवंगा तुम्हाला अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. पहा, जे तुम्ही लवंगा वापरत आहात तर त्याला समोर अखंड असे फूल असले पाहिजेत, अशा 21 लवंगा घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला ह्या 21 लवंगा त्या कलशामध्ये भरायच्या आहेत. त्यानंतरची पुढची वस्तू जी आहे तर ती म्हणजे 21 वेलची, हिरवी वेलची जी असते तर ती सुद्धा तुम्हाला 21 घ्यायची आहे. आता हे वेलची सुद्धा तुम्हाला तिथे कुठेही कीड लागलेली वगैरे खराब झालेली अशी घ्यायची नाहीये. 21 हिरव्या अशा वेलच्या घ्यायच्या आहेत, भरलेल्या ज्या असतात तशा वेलच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या दोन्हीही लवंगा आणि वेलची जी आहे त्या दोन्हीही वापरलेल्या नसाव्यात, कोणत्याही पूजेमध्ये कशामध्येही वापरलेल्या नसाव्यात, अशा 21 लवंगा आणि 21 वेलची घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला काय घ्यायचं आहे, पुढची वस्तू जी आहे तर ती सुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय अशी वस्तू आहे, तर ती म्हणजे पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत तुम्हाला. आता ह्या पिवळ्या कवड्या सुद्धा तुम्हाला 21च घ्यायच्या आहेत. ह्या पिवळ्याच कवड्या असाव्यात, सफेद कवड्या नकोत. त्यामुळे पिवळ्या कवड्या घेण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्याजवळ नसतील पिवळ्या कवड्या तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या अगोदरच आणून ठेवा.
21 पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला ह्या 21 लवंगा, 21 वेलची आणि त्याच्यावरती तुम्हाला ह्या 21 पिवळ्या कवड्या ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं, पुढची वस्तू जी आहे ती म्हणजे 11 गोमती चक्र किंवा तुम्ही 21 सुद्धा घेऊ शकता. 11 किंवा 21 गोमती चक्र घ्यायचे आहेत तुम्हाला. आणि यानंतर तुम्हाला हे 21 गोमती चक्र ते 21 पिवळ्या कवड्यांवरती ठेवायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, आता ह्या सर्व वस्तू ठेवल्यानंतर तुम्हाला पैशांच्या नोटा ठेवायच्या आहेत. यावरती तुम्हाला पैशांच्या नोटा ठेवायच्या आहेत आणि ह्या पैशांच्या नोटांवरती तुम्हाला सोन्याचे दागिने ठेवायचे आहेत. आता तुमच्याकडे जे काही सोन्याचे दागिने असतील तर ते तुम्हाला यावरती ठेवायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्याकडे जर चांदीचा सिक्का असेल तर तो सुद्धा तुम्हाला या पूजेमध्ये, या अक्षय कलशामध्ये ठेवायचा आहे. कारण चांदीचा सिक्का हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. चांदीच्या सिक्क्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होत असते. आपल्या घरामध्ये अखंड असा वास होत असतो माता लक्ष्मीचा. त्यामुळे चांदीचा सिक्का तुमच्याकडे जर असेल तर आवर्जून तुम्ही या कलशामध्ये ठेवा. आता चांदीचा सिक्का नसेल तरीही तुम्ही काही हरकत नाही, तर तुम्ही सुपारी जी आहे तर ती सुद्धा एक अखंड सुपारी तुम्ही या वरती ठेवू शकता. सुपारी ही प्रत्येक पूजेमध्ये वापरली जाते आणि अत्यंत महत्त्व आहे या सुपारीला. प्रत्येक देवी देवतांचं स्थान हे सुपारी घेत असते, त्यामुळे तुम्ही एक अखंड सुपारी जरी ठेवली तरी चालेल. चांदीचा सिक्का नसेल तरी तुम्ही सुपारी ठेवू शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला हा कलश जो आहे तर तो भरायचा आहे. तर इतक्या ह्या सगळ्या वस्तू भरायच्या आहेत. पहा, तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे, त्यानंतर तुम्हाला 21 नाणी घ्यायची आहेत, 21 लवंगा, 21 वेलची आणि 21 पिवळ्या कवडा आणि 11 किंवा 21 गोमती चक्र घ्यायचे आहेत, सोन्याचे दागिने, पैशाच्या नोटा आणि चांदीचा सिक्का. आणि चांदीचा सिक्का नसेल तर तुम्ही एक अखंड सुपारी ठेवू शकता. अशा पद्धतीने हा जो कलश आहे तर तो तुम्हाला भरायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ह्या कलशाच्या समोर सुद्धा तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे कारण ह्या दिव्याने आपल्याला ह्या कलशाची आरती करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा कलश भरून झाल्यानंतर तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ह्या कलशाची तुम्ही माता लक्ष्मीची आरती म्हणू शकता. दुर्गे दुर्घट भारी ही आरती तुम्ही म्हणायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे पहा, आता जर शक्य असेल तुमच्याकडे माता लक्ष्मीची जर चांदीची मूर्ती असेल तर तुम्ही चांदीची मूर्ती सुद्धा ह्या कलशाच्या समोर खाली थोडेसे तांदूळ ठेवून मग तुम्ही त्यावरती ही आपली माता लक्ष्मीची मूर्ती आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे आणि स्थापित करून माता लक्ष्मीला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षता वाहायच्या आहेत, एखादं फूल अर्पण करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही कमळाचं फूल अर्पण करा, नसेल तर लाल गुलाबाचं फूल अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही ठेवू शकता, फोटो असेल तर तो सुद्धा तुम्हाला ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा कलश भरायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुपाचा दिवा प्रज्वलित करून आरती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर आता हे सर्व करत असताना तुम्हाला कापूर सुद्धा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे.
कारण कापुरामुळे तिथल्या आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा असते, त्या जागेतील जी काही नकारात्मक ऊर्जा असते तर ती नष्ट होत असते. त्यामुळे कापूर सुद्धा तुम्हाला आवर्जून या वेळेला तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, त्या ठिकाणी जाळायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आता हा कलश भरून झाला म्हणजे आपल्याकडे अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल असं काही नाही, तर तुम्हाला त्यानंतर ही पूजा अजून पूर्ण होत नाही या पद्धतीने. तर तुम्हाला त्यानंतर आसन टाकूनच तुम्ही ही पूजा केलेली आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, 11 वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तम हे का पठण करायचं, कारण यामध्ये माता लक्ष्मीची स्तुती वर्णन केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. कारण या श्री सुक्तमचं जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये पठण करत असता तेव्हा माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते आणि तुमच्या घरामध्ये अखंड असा वास करत असते. त्यामुळे तुम्हाला 11 वेळा आवर्जून श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला नैवेद्य जो आहे तो खिरीचा दाखवायचा आहे. हा खिरीचा नैवेद्य दाखवताना तुम्हाला माता लक्ष्मीसाठी ज्या अत्यंत प्रिय वस्तू आहेत, ज्या गोष्टी आहेत, जे पदार्थ आहेत तर ते तुम्हाला या खिरीमध्ये सुद्धा वापरायचे आहेत. ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून तुम्ही ही खीर बनवायची आहे. मखाणे जे आहेत ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुमच्याकडे जर मखाणे असतील तर तुम्ही मखाण्याची सुद्धा खीर बनवू शकता. तांदूळाची खीर बनवून त्यामध्ये मखाणे सुद्धा घालू शकता आणि शक्य झालं तर तुम्हाला केशर सुद्धा यामध्ये थोडंसं टाकायचं आहे. आता हा नैवेद्य झाल्यानंतर तुम्हाला यावरती आवर्जून एक तुळशीपत्र ठेवायचं आहे, कारण या दिवशी आपण भगवान श्री हरी श्री विष्णूंची सुद्धा पूजा करत असतो. आणि तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही या कलशासमोर अखंड असा दिवा सुद्धा लावू शकता, अखंड तुपाचा दिवा लावू शकता. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी तुमचं स्नान वगैरे आटोपून झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या कलशाला हळदी कुंकू वाहायचं आहे आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. साखरेचा नैवेद्य दाखवल्यानंतर या कलशाला थोडंसं तुम्हाला हलवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या कलशातील ज्या काही वस्तू आहेत तर ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. हे खडे मीठ जे आहे तर ते तुम्हाला पाण्यामध्ये वाहायचं आहे आणि तांदूळ जे आहेत ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. आणि 21 वेलची, 21 लवंगा ह्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये वापरायला तुम्ही घेऊ शकता. बाकी 21 पिवळ्या कवड्या आहेत तर त्यातल्या पिवळ्या कवड्या थोड्या काही पिवळ्या कवड्या तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता आणि बाकीच्या ज्या कवड्या आहेत ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत, पैशाच्या ठिकाणी ठेवायच्या आहेत. गोमती चक्र सुद्धा तुम्हाला यामधले थोडेसे तुम्ही देवघरात ठेवू शकता आणि बाकीचे तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. आता ह्या पैशाच्या ज्या नोटा आहेत तर ते सुद्धा तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. आता ह्या पिवळ्या कवड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला काय करायचं आहे, पिवळ्या कवड्या नाणी जी आहेत 21 नाणी घेतलेली आहेत, पिवळ्या कवड्या आणि गोमती चक्र हे सर्व तुम्ही एखाद्या लाल कपड्यात बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता.
यामुळे काय होईल की ह्या 21 जे नाणी घेतलेले आहेत तर त्यामुळे आणि ह्या गोमती चक्र आणि कवड्या ह्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते. आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. त्यामुळे ही जी नाणी आहे तर ती तुम्ही शक्यतो खर्च न करता ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये जरी ठेवली तरी सुद्धा चालेल. तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी, तुमचा जर व्यापार, व्यवसाय, उद्योग असेल तर त्या ठिकाणी तुमच्या गल्ल्यामध्ये सुद्धा ही नाणी तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा कलश भरायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी या सर्व वस्तू आपल्या पैशाच्या ठिकाणी तिजोरीमध्ये किंवा तुमच्या गल्ल्यामध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवू शकता. आणि मीठ जे आहे तर ते तुम्हाला पाण्यामध्ये वाहायचं आहे आणि जे तांदूळ आपण वापरलेले आहेत पूजेसाठी तर ते सुद्धा तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा कलश भरायचा आहे. या पद्धतीने कलश हा भरून पहा, तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी ही कायमची नांदेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओतली माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.